नमस्कार, Cooking time marathi सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इम्युनिटी वाढवणारे व प्रोटीननी भरपूर असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. लाडूसाठी इथं मी खजूर घेतलेले आहेत 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. हे सीडलेस खजूर आहेत, म्हणजे यामध्ये बिया नसतात. तुम्ही इथे काळे खजूर वापरले तर अतिउत्तम. आता यानंतर खोबरं घेतलेलं आहे मी 100 ग्रॅम, खिसलेलं खोबरं आहे. तुम्ही मिक्सरला फिरून देखील घेऊ शकता. आता लाडूमध्ये घालण्यासाठी गूळ घेतलेला आहे पाऊण वाटी व आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. इथे मी बदाम व मगजबी घेतलेले आहेत व थोडेसे पिस्ते. यानंतर फुटाणे घेतलेले आहेत 250 ग्रॅम. या फुटाण्यांवरचं मी काळं साल काढून घेतलेलं आहे. आता इथं खजूर मी बारीक चिरून घेणार आहे. खजूर जर मऊ असेल तर हाताने मॅश करू शकता. बारीक चिरल्यामुळे ते लवकर परतलं जातं. आता इथं सगळं खजूर चिरून झालेलं आहे. आता यानंतर आपण फुटाणे बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आता यानंतर कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालत आहे म्हशीचं. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट वापरू शकता. गॅस बारीक ठेवून हे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी इथं मी तूप अर्धी वाटी घेतलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आता आपण खिसलेलं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं खूप जास्त ब्राऊन रंगावरती भाजायचं नाही. खोबरं काढून घेतल्यानंतर आता यामध्ये मी परत 1 चमचा तूप घातलेला आहे. आता आपण बारीक करून घेतलेले फुटाणे याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजण्याची गरज नाही, ऑलरेडी फुटाणे भाजलेले असतात. खूप जास्त जर भाजलं तर त्याची चव बदलते. 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला हे फक्त भाजून घ्यायचं आहे व यामध्ये मी परत 1 चमचा तूप घालत आहे. पहा, अशा पद्धतीने भाजून झाला आहे. पीठ काढून घेतल्यानंतर आता यामध्ये मी परत 1 चमचा तूप घातलेला आहे व आपण बारीक चिरून घेतलेलं खजूर घालायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. गॅस जर मोठा ठेवला तर खजूर कढईला चिकटतं व करपतं. आता हे खजूर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे मऊसर होईपर्यंत. गॅस कुठेही वाढवायचा नाही, गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता यामध्ये मी परत 1 चमचा तूप घातला आहे.
हलवण्यासाठी जर जड जात असेल तर यामध्ये तूप घालत राहा. 4 ते 5 चमचे तूप लागलेलं आहे मला खजूर परतण्यासाठी. खजूर तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. मिक्सरला बारीक करत असताना थोडं थोडं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम खजूर घातलं तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. खजूर थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता हे परतल्यानंतर मी ताटामध्ये थंड करायला ठेवलं आहे. आता खजूर थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत. आता आपण ड्रायफ्रूट मिक्सरला ओबडधोबड फिरून घेतलेले आहेत. आता यानंतर भाजलेलं पीठ व खोबरं यामध्ये मी घालत आहे. पीठ देखील आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. या रेसिपीसाठी तुम्ही गाईचं तूप वापरू शकता व 1 वाटी तूप वापरू शकता. मी कमीत कमी तुपामध्ये ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता हे छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये विलायची टाकायची आहे. 2 चमचे. हा चमचा छोटा आहे त्यामुळे तुम्हाला 4 चमचे टाकलेले दिसतील. आता यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. अर्धी वाटी आणि थोडासा वरती गूळ आहे. तुम्ही हवं असल्यास 1 वाटी देखील वापरू शकता. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ बारीक चिरलेला हवा. आता हे 2 हाताने मी छान मिक्स करून घेते. यामध्ये गुळाच्या पाकाची आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही गुळाचा पाक करू शकता. गुळाचा पाक न करता देखील या लाडूला छान बाइंडिंग येतं. आता यासाठी मी इथे 4 ते 5 चमचे तूप घालणार आहे. मिश्रणाचा अंदाज घ्यायचा व त्यानुसारच आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तुम्हाला जर वाटलं हे मिश्रण खूपच कोरडं आहे तर तुम्ही यामध्ये तूप वाढवू शकता. आता हे परत मिक्स करून आपल्याला लाडू वळायला घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी लाडू वळताना मी फुटाण्याचे फायदे सांगते. फुटाणे खाल्ल्यामुळे आपली इम्युनिटी वाढते व आपलं वजन कंट्रोलमध्ये राहतं, आपल्या शरीरातलं रक्त साफ होतं आणि फुटाण्याला गरिबाचे बदाम देखील म्हटलं जातं. यामुळे याचे खूप सारे फायदे आहेत. पहा, आपला लाडू छान वळून झाला. याला खूप जास्त बाइंडिंगची गरज नाही. यामध्ये आपण खजूर देखील वापरला आहे, त्यामुळे हे लाडू लवकर वळले जातात. गुळासोबत फुटाणे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील लोहाची कमतरता दूर होते, त्यामुळे हे लाडू तुम्ही एकदा तरी नक्की करून खा.
पहा, मस्त आपला लाडू छान तयार झालेला आहे. कसा दिसतोय लाडू? खूप छान झाले होते लाडू. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व गणपती बाप्पासाठी मोदकच का हे लाडू देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.